नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपली योजना या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान योजनेबद्दल ही अपडेट राहणार आहे. तर मित्रांनो, आता लवकरच नमो किसान महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता वितरित होणार आहे. तर मित्रांनो, कधी तुम्हाला नमोचा पाचवा हप्ता मिळणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा मागील अठरावा हप्ता हा पाच ऑक्टोबर रोजी देशातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात आला आहे. तसेच याच योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता हा वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातील परळी येथील वैजनाथ येथून केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या हस्ते वितरित करण्यात आला होता. तर मित्रांनो, विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेच्या प्रत्येक हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित केला जात असतो, परंतु काही कारणास्तव हे हप्ते शेतकऱ्यांना मागे पुढे वितरित करण्यात आले आहे आणि त्यामुळेच आता राज्यातील शेतकऱ्यांना या योजनेच्या पाचव्या हप्त्याची चांगलीच आतुरता लागली आहे. तर मग कालच समोर आलेल्या माहितीनुसार आता राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता हा येत्या डिसेंबर महिन्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. कारण सध्या राज्यात विधानसभा निवडणुका चालू आहेत, त्यामुळे ही निवडणूक झाल्यानंतर लगेचच पुढच्या डिसेंबर महिन्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता एकत्रच आम्ही जमा करणार असल्याची माहिती व तसेच मोठी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. यासोबतच विधानसभा निवडणुकीमध्ये राज्य सरकारने महिलांना आणखीन एक मोठे गिफ्ट जाहीर केले आहे आणि ते गिफ्ट म्हणजे पुढील डिसेंबर महिन्याचा हप्ता पासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा एकवीसशे रुपयाचा असणार आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना दीड हजार रुपयावरून थेट एकवीसशे रुपये देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही अपडेट होती. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.